So underweight may both male female जे असतात, तर अ, त्यांचा हा एक मेजर इश्यू आहे की वेट गेन फास्ट होत नाही, कारण त्यांचं मेटाबॉलिझम खूप फास्ट असतं. आयदर मेटाबॉलिझम त्यांचं खूप फास्ट असतं किंवा अ, त्यांना भूकच जास्ती लागत नाही, हा पण एक दुसरा प्रॉब्लेम असतो. सो आम्ही काय युजली करतो की वेट गेन जर तुम्हाला करायचं असेल तर बऱ्याच लोकांना वाटतं की वेट गेन जर करायचं असेल तर एक्सरसाइज अजिबात नको करायला, कारण एक्सरसाइज केला तर जे आहे ते पण वजन कमी होईल. पण तसं नाही आहे. वेट ट्रेनिंग एक्सरसाइजेस प्रॉब्ली जिममध्ये जाऊन करा किंवा सूर्यनमस्कार करा किंवा ओन बॉडी वेट एक्सरसाइजेस करा. जर तुम्हाला वेट गेन करायचं असेल तर काहीतरी वेट बेअरिंग एक्सरसाइजेस ॲड करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो नुसतंच रनिंग, वॉकिंग हे एक्सरसाइज नका करू, काहीतरी वेट बेअरिंग एक्सरसाइज केलाच पाहिजे. त्याचबरोबर ॲपेटाईट स्टिम्युलेट झालं पाहिजे, त्यासाठी आवळा juice is a very good option. So ज्यांना वजन वाढवायचं त्यांना बऱ्याच जणांना मी सकाळी सकाळी आवळा ज्यूस हे एक ऑप्शन देते. आणि तुमचे पूर्ण दिवसाचे मील्स ना स्मॉल अँड फ्रिक्वंट ठेवा आणि जिथे कुठे तुम्हाला खायचा चान्स मिळतोय तिथे एक चान्स आहे तुमच्या शरीराला नरिशमेंट करायचा, तर तिथे काहीतरी चुकीचं खाऊ नका की जंक फूडच खाल्लंय, प्रोसेस फूडच खाल्लंय, काहीतरी वडापावच घेऊन खाल्लाय, तसं नका करू. Every meal is a chance to nourish. तर एव्हरी मीलचं प्लॅनिंग असं झालं पाहिजे की तुमचे युजली आम्ही वेट गेनसाठी तुमच्या वेटच्या सॉरी तुमच्या कॅलरी रिक्वायरमेंटच्या पाचशे ते सातशे कॅलरी एक्स्ट्रा दिले पाहिजेत. ते आता कसे वाढतील, सडनली तर वाढणार नाही, हळूहळू करून वाढवायला पाहिजे. ते स्लो अँड स्टेडी प्रोसेस आहे. तर you start with exercise, त्याच्याबरोबर स्मॉल अँड फ्रिक्वेंट मील्स ठेवायचे. जिथे कुठे शक्य आहे तिथे एनर्जी डेन्स फूड घ्यायचे. म्हणजे काय, लाडू झाले energy dense food, whole fat milk झालं म्हणजे ज्याच्यामध्ये अ, सहा सहा पर्सेंट फॅट असतं असं मिल्क इन्क्लूड करा. मलाई पनीर झालं ज्याच्यामध्ये फॅट हाय आहे. प्रॉबेबली एग्स, चिकनमध्ये सुद्धा फॅट जास्ती प्रमाणात असतं if you are balancing it out properly. Seeds झाले, नट्स झाले. सो हे जनरली तुमच्या डाएटमध्ये याचं प्रमाण थोडंसं हळूहळू करून करून वाढवलं पाहिजे आणि स्लो अँड स्टडी इन्क्रीज झालं पाहिजे. एकदम सडनली वजन वाढवायचे म्हणून तुम्ही आहारामध्ये इम्प्रूव्हमेंट केली किंवा जास्ती आहारामध्ये कॅलरीज घ्यायला लागलात तर थोडंसं पोटा पोट बिघडण्याची शक्यता असते. तर ते स्लो अँड स्टडी झालं पाहिजे आणि weight training, weight bearing exercises खूप इम्पॉर्टंट आहेत.